तुमच्या वसंतराव नाईक पेक्षा बरं आहे. ते मायला त्याचा चहा आला मोठा.
अरे यार, बोलू नका ना.
याच्यात आवाज जातो ना हो, तुम्ही यार येड्याने करता.
हो, कडक ड्युटी.
दाजीला की याच्यात आवाज जातो ना. म्यूट करा.
एक सौ इक्कीस रुपया, एक सौ बाईस रुपया, एक सौ तेईस रुपया, चौबीस रुपया, पच्चीस छब्बीस रुपया, सत्ताईस रुपया, अट्ठाईस, एक सौ इकतीस रुपया, एक सौ इकतीस रुपया, बत्तीस रुपया, एक सौ बत्तीस रुपया, चौवन पचपन छप्पन सत्तावन रुपया, अट्ठावन इक्यावन साठ रुपया, इकसठ बासठ तिरसठ चौसठ पैंसठ रुपया, छियासठ सड़सठ अड़सठ इक्यावन सत्तर सत्तर रुपया, इकहत्तर रुपया, इकहत्तर बहत्तर रुपया, तिहत्तर चौहत्तर रुपया, पंचहत्तर छिहत्तर रुपया, छिहत्तर सत्तहत्तर अठहत्तर रुपया, अठहत्तर अठहत्तर रुपया, अठहत्तर अठहत्तर रुपया, नब्बे रुपया, इक्यानवे रुपया, इक्यानवे बानवे रुपया, तिरानवे चौरानवे रुपया, पंचानवे छियानवे रुपया, सत्तानवे अट्ठानवे रुपया, सौ रुपया, सौ एक सौ एक रुपया, एक सौ एक रुपया, एक सौ दो रुपया, एक सौ तीन रुपया, एक सौ तीन रुपया रुपया, एक सौ तैतीस रुपया, एक सौ तैतीस रुपया, तिरसठ चौसठ पैंसठ रुपया, छियासठ सड़सठ अड़सठ, दो सौ एक रुपया, दो सौ एक रुपया, दो सौ एक रुपया. आ, मेरा नाम अनिल राठौड़ है. हम गुजरात से आए इधर. हम हमारा ब्रांच गुजरात में है, भुज के अंदर, कच्छ ब्रूट कच्छ भुज के अंदर, और राजस्थान में भी एक ब्रांच है, अल्फा फ्रूट मार्केट. और वहाँ पे भी हमारे पास ऐसा मशीनरी सब कुछ, डेली का सत्तर टन से लेके दो सौ टन टन का हम टर्न ओवर करते हैं डेली का.
किसान गुजरात के कम से कम हमारे पास हो गए बीस से पच्चीस हज़ार किसान, राजस्थान के भी तीस पैंतीस हज़ार किसान हमारे से जुड़े हुए जो हमारे पास रेगुलर माल लेके आते हैं।
ये ग्रेडिंग
उनको कोई अड़चन नहीं आती, ना पेमेंट में ना उनको बिक्री में, सब चीज़ में उनको अच्छा लगता है, रेट अच्छा मिलता है उनको, सब कुछ। हाँ, बाकी आपके इस शहर में हम नए हैं, आशा करता हूँ किसान थोड़े हमारे को सपोर्ट करे, रेट हम उनको देंगे, माल भी वैसा लाएंगे, जैसा माल रहेगा वैसा रेट देंगे हम।
तो ये ग्रेडिंग मशीन आपकी है ये, तो वो उसका रेट कैसा रहेगा उसमें?
हाँ, ग्रेडिंग मशीन का रेट अच्छा रहता है, उसमें अच्छा माल जाता है, अच्छे माल जो डैमेज वैमेज इसमें ग्रेडिंग नहीं कर सकते, अच्छा माल होता है, अच्छे माल जाता है, अच्छा रेट रहता है उसका मशीन के अंदर।
आज क्या रेट मिला है सर?
आज दो सौ एक रुपये तक बेचा है हमने।
क्या अपील करेंगे किसानों को?
किसानों को यही बोलूँगा कि ये करमाड मंडी आपको ये दो सौ ढाई सौ किलोमीटर पिकअप लेके जाना, तो आपको नासिक पुणे इसी का ही रेट आपको इधर मिल रहा है, तो वहाँ जाने का कोई मतलब ही नहीं है। हाँ, और ट्रांसपोर्टिंग चार्ज आपका बढ़ जाएगा।
आप एक बार आके देखो यहाँ पर
एक बार आप आके देखिए, किसानों को बोल, मैं निवेदन करता हूँ कि एक बार आके यहाँ का रेट देखिए, आपको समझ आता है।
और पेमेंट पेमेंट भी सेम डे करेंगे।
पेमेंट सेम डे है, same day R T G S करेंगे हम, आपको बिल में मैसेज आएगा। और किसानों को हमारा रेट नहीं समझ आता है कि हमको, तो उसका वो भी सुविधा, अपना माल वो कैंसिल करने का पूरा अधिकार, उसको कोई चार्जेस नहीं है।
नाव सागर अ, महाले. मी इंटरनल लॅबकडनं आहे. मी अ, आमच्या ज्या मशीन्स आहे, आम्ही आता अल्फा फ्रूट मार्केटसोबत अ, जोडलेलो आहोत मागच्या तीन वर्षांपासून. आम्ही त्यांच्यासाठी राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रात तिन्हीकडे काम करतो. तिकडे तीन तीन चार चार मशीन आम्ही त्यांचे लावलेले आहेत. आत्तापर्यंत डाळिंबात आम्ही तीस ते चाळीस हजार टन माल प्रोसेस केलेला आहे आणि आम्ही डाळिंबात, अ, सफरचंद, अ, किन्नू, संत्री, मल्टिपल कमोडिटीमध्ये आम्ही काम करतो. सध्या महाराष्ट्रात नाशिक, राजस्थान, ते महाराष्ट्रात आम्ही पुणे, सोलापूर, परत नाशिक आणि आता औरंगाबाद आम्ही राहिला आहे. आमचं मशीन मोस्टली म्हणजे वजनावरती, त्यानंतर क- आपले जे रोग आहे सर्व, की काळा चट्टा आहे, थ्रिप्स आहे, खरडा आहे, त्यानंतर अ, फाटलेला माल पण सेपरेट सेपरेट करू शकतं. तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दाखवल्याचं एक व्हिडिओ तुम्हाला मी अटॅच करून देईल, ते तुम्ही याच्यामध्ये दाखवून द्या. तर सर्व प्रकारे होतं. शेतकऱ्यांसाठी कसं आहे की पहिले मॅन्युअल ज्यावेळेस ग्रेडिंग व्हायची तर मॅन्युअल ग्रेडिंगला पूर्ण दिवस तुरंत म्हणजे लगेच लगेच त्यांना ग्रेडिंग पण होतं, त्यांच्या समोर होतं. म्हणजे मालाचं आपण म्हणतो की सहा महिने वर्षभर शेतकरी घेता माल पकवायला, प्रोडक्शन वगैरे सर्व करायला, पण त्यांना ग्रेडिंगसाठी रात्रभर तिथे थांबायला लागतं. आपण मग त्यासाठी सुविधा अल्फा फ्रूट मार्केटकडनं सुविधा अशी आहे की लगेच त्यांच्या समोरच ते सर्व ग्रेडिंग कसं होतं आहे, काळा चट्टा कसा निघतोय, बाहेर कसं निघतोय, वजनावारीनुसार आणि एकसारखी ग्रेडिंग होते. ज्यावेळेस तुम्ही माणसाची ग्रेडिंग बघता त्यावेळेस काय असतं की तो साईजच्या याच्यानुसार तो कम्पेअर करतो. एक मोठी साईज असेल तर एक छोटी, पण म- जे मशीन आहे ते त्याच्या आकारानुसार आणि वजनानुसार ग्रेडिंग करतं, त्यामुळं दुजाभाव होत नाही आणि एकसारखी ग्रेडिंग होते.
याचा बो याचा बोजा हा शेतकऱ्यावर पडणार आहे का तुम्ही ते स- सहन करणार?
नाही, हे कम्प्लिटली आपल्या मार्केटच्या नियमानुसार आहे. याला शेतकऱ्याचा एकही रुपयाचा जास्त बोजा नाही आहे. याला आपण प्रॉपर जे आहे ते आडती आणि मार्केट कमिटीच्या नियमानुसारच चालणार आहे.
याचे रेट कसे असणार?
रेट आपले मोस्टली अल्फा फ्रूट मार्केट जे आहे ते ठरवेल आणि त्यानुसारच चालेल.
धन्यवाद सर.
आज आम्ही इथं आलो, आम्ही मालेगावहून आलो, आमचे सगळे मालेगावचे व्यापारी ग्रुप आले. खरोखर सांगायला गेलं करमाड ज्या गावात आज डाळिंबाची जी मार्केटची ओपनिंग झाली, अतिशय सुवर्ण अशी संधी शेतकऱ्यांना आहे. कारण अल्फा मार्केटसारखी मार्केट इथं आली, जे राजस्थान, गुजरात, कच्छ भुज या ठिकाणाहून आपल्याकडे आले ती, आणि याद्वारे शेतकऱ्यांना अतिशय चांगला रेट, मशिनरीतर्फे आज ग्रेडिंग होती, चांगल्या उत्कृष्ट प्रमाण रेट भेटणारे. हे आमचे मित्र अनिलभाई गुजरातवाले. आज म्हणजे एक विषय असा आहे का इथल्या शेतकऱ्यांच्या अशा सेवासाठी झाले, चांगलं योग्य दरात रेट भेटणार आहे, चांगला माल आहे, कॅश पेमेंट आहे, शेतकऱ्यांना कसलीही काही टेन्शन नाही, सगळं व्यवस्थित.
आता तुम्ही मालेगाववरून इथं आले तर मालेगावचं आणि इथं काय फरक आहे मग?
नाही, मालेगावचा इतका फरक इतका आहे, इथं जी आता जे अनिल भाईने जी ग्रेडिंग मशीन आणली आहे, हे माल न डॅमेज होता शेतकऱ्यांनाही परवडेल आणि व्यापाऱ्याला बी चांगल्या चांगल्या माल जाईल, त्याच्या हा बदल असा तरी वाढ आणि मालेगाव प- पेक्षाही निश्चित इथं व्यवस्थित मार्केटचं फ्युचर दिसते.
नाही, इथले जे डाळिंब उत्पादक शेतकरी जे नाशिकला माल नेत होते, आता इथं मार्केट सुरू झाल्यामुळं शेतकऱ्यांचा काय फायदा होईल, म्हणजे आर्थिक आणि अ, श्रमिक?
नाही नाही, नाशिक मार्केट तसे बघायला गेले तेही चांगलं आहे, फक्त एवढंच आहे का जे वाहतूक होते, शेतकऱ्याची दमई होते, ते कुठेतरी थांबणार आहे. नाशिक ही मार्केट चांगलं आहे, हेही मार्केट चांगलं आहे. शेवटी काय, हां हां बरोबर, भाडं वाचेल, ट्रान्सपोर्टिंग
शेतकऱ्यांना दोन दिवस लागत होते पोहोचायला नाशिकला, तिथे एका दिवसात तुमचं डाळिंब विकले जाईल. भाडं वाचेल ना?
भाडा वसूल.
वाचणार आहे.
टेम बचे, टेम बचे उसमें.
या निमित्ताने तुम्ही या भागातील शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
शेतकऱ्यांना एवढं सांगतोय, आज रोजी जे दोघे दुकान मार्केटला ओपनिंग झाली, दोघेही चांगले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी संधी एवढीच आहे की या आपल्या माल घेऊन या आणि नवीन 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 मार्केट आहे, याच्या पुढेही स स्थिर प्रमाणात चालणारच आहे. नवीन चांगला योग्य दरात तुम्हाला रेट भेटून जाणार आहे. एवढंच.
चालेल. आपलं नाव सर?
माझं नाव गौतम मुखापाटे, मी मालेगावहून आलो आहे. हे सगळे आमचे मालेगावचे व्यापारी आणि हे आमचे मित्र गुजरातचे अनिल भाई.
हो, बोल.
अनिल भाई.
अनिल भाई. मार्केट कमिटीमध्ये अल्फा फ्रूट मार्केटचं उद्घाटन झालं आहे आणि आज मालसुद्धा चांगला आला आणि हर्रासीसुद्धा चांगल्या पद्धतीने झाली.
खरं म्हणजे मी अल्फा फ्रूट मार्केटला अ, बऱ्याच दिवसापासून अ, गुजरातमध्ये बघतोय, राजस्थानमध्ये बघतोय. त्यांचं खूप काम चांगलं आहे आणि त्यांचा तिकडं थोडासा ऑफ सीझन असतो आणि औरंगाबाद, जालन्यामध्ये इकडे सीझन असतो. त्यांना आग्रह करून इकडं आणलेलं आहे आणि त्यांचं एक्सपोर्टपासून अगदी ज्यूसपर्यंत सगळ्या लाईनचे त्यांच्याकडे व्यापारी आहेत, खरीददार आहेत. त्याच्यामुळं औरंगाबाद, जालना, बुलढाणा यांना जे दूर दूर जावं लागत होतं ते आता जायची गरज पडणार नाही. आणि यांचं वैशिष्ट्य असं आहे की यांचं सेम डे पेमेंट आहे. अगदी त्यांनी त्यांच्या जाहिरातीमध्ये अगदी स्पष्ट म्हणलं, आजचं पेमेंट आजच मिळेल. कारण की करमाड मार्केटची थोडीशी अडचण मागच्या काही वर्षात पेमेंटबद्दल आल्या होत्या की अल्फाकून येणार नाही, तर त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इथं माल आणावा अ, असं अल्फातर्फे मी आव्हान करतो.
तुमचं नाव?
आपलं नाव?
विठ्ठल पुंडलिकराव भोसले, जळगाव.
ते अ, अल्फा मंडीचे मालक अ, सुनूभाई यांनी अ, मार्केट ओपन केलेलं आहे. त्यांचं अ, गुजरातमध्ये भुजमध्ये आणि राजस्थानमध्ये जिवाना इथे खूप चांगलं काम आहे. म्हणजे पेमेंट कॅश आणि अ, ग्राहक त्यांच्याकडे जास्त प्रमाणामध्ये ऑल इंडियामध्ये माल जातो. आता इथं चालू केलं आहे, मालाची आवक पण चांगल्या पद्धतीनं वाढेल, त्यांचं पेमेंट पण रोख आहे आणि मेन महत्त्वाची गोष्ट त्यांच्याबरोबर भोसले पाटील आहे, त्याच्यामुळं मार्केट इथे शंभर टक्के चालणार. त्यांचा चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आहे, मदत आहे. शेतकऱ्यांसाठी एकदम सोयीचं मार्केट आहे आणि जास्तीत जास्त बाजारभावामध्ये इथे माल उचलले जातील. ठीक आहे.
ओके, धन्यवाद.